मतचोरीच्या आरोपांमध्ये आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी उडी घेतली आहे. आपल्याला मतं मिळतात, मात्र मतपेटीमधून ती चोरली जातात असा गंभीर आरोप Raj Thackeray यांनी केलाय. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांची जर चौकशी झाली तर गेल्या 10 ते 12 वर्षातला यांचा खेळ समोर येईल असं म्हणत Raj Thackeray यांनी राहुल गांधींच्या आरोपांना दुजोरा दिलेला आहे. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
मतं गेली कुठे महाराष्ट्रात हा प्रश्न आजही कायम आहे. 8 महिने.
उद्याचा पराभव होणार आहे त्याचा कारणीमीमांसा आतापासून करायला अशा प्रकारचे पाळकुदं पुढे आणले जाते.
डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा.
की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवर आलेले आहे.
मी याच्यावर एवढंच म्हणेन, दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब.
राहुल गांधी, उद्धव ठाकरेंनंतर आता राज ठाकरेंनीही मतचोरीचा गंभीर आरोप केलाय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मतचोरी झाल्याचा मोठा आरोप राज ठाकरेंकडून करण्यात आलाय. राहुल गांधींनी पुरावे देत निवडणूक आयोग आणि भाजपवर मतचोरीचा आरोप केला होता. दरम्यान यानंतर निवडणूक आयोगानं देखील राहुल गांधींना शपथपत्र देण्याचं आवाहन केलं होतं. मात्र या वादात आता राज ठाकरेंनी देखील उडी घेतली असून मतपेटीतून मतं चोरीला जात असल्याचा आरोप Raj Thackeray यांनी केलाय.
या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो. इथे महाराष्ट्रामध्ये सगळेजण माझ्याबरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती? 132, बरोबर? शिंदे किती? 56. आणि ajit pawar किती? 48 ना, किती? 42, बरोबर आहे? टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? 232च्या आसपास, बरोबर आहे? एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं.
गालिबनी एकदा म्हटलं होतं की दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. मी याच्यावर एवढंच म्हणेन, दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल.
राज ठाकरेंनी केलेल्या आरोपानंतर संजय राऊतांनी थेट Mahayuti वर हल्लाबोल केलाय. महाराष्ट्र विधानसभेत Mahayuti नं मतं चोरलीत असा आरोप संजय राऊतांनी केला. तर आगामी निवडणुकीत पराभव होणार हे लक्षात आल्यानं राऊतांकडून आरोप करणं सुरू असल्याचं म्हणत दरेकरांनी देखील पलटवार केलाय.
मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे 8 महिन्यानंतर. भले Devendra fadnavis किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलत आहेत. जनतेनं ह्यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली. जो मुद्दा राहुल गांधीने राष्ट्रीय पातळीवर घेतलेला हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेले आहे.
महानगरपालिका असो, नगरपालिका असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता आपल्याला <coughs> प्रतिसाद मिळणार नाही <coughs> हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग उद्याचा पराभव होणार आहे त्याचा कारणीमीमांसा आतापासून करायला अशा प्रकारची पाळपोदं पुढे आणली जात आहेत.
राज ठाकरेंनी केलेल्या आरोपानंतर भाजपनं राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. फक्त आरोप करून चालत नाही, त्यासाठी पुरावे द्यावे लागतात असं म्हणत दरेकरांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर निवडणूक आल्यास मतदार याद्या बरोबर आहेत का याचा अभ्यास करावा असं मत भुजबळांनी व्यक्त केलंय.
राहुल गांधींनी आरोप केले, निवडणूक आयोगानं लेखी उत्तर दिलं. त्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलं की आपण ॲफिडेव्हिट करून द्या, तेही त्यांनी दिलं नाही, खुलासा त्यांनी दिलेला आहे. आता Raj Thackeray साहेबांचाही आरोप आहे. केवळ आरोप करून थांबून चालत नसतं, तर त्या आरोपाला पुष्टी देणारी कागदपत्र त्या ठिकाणी द्यावी.
माझं सुद्धा आमच्या पक्षाच्या लोकांना सुद्धा आणि इथल्या लोकांना सुद्धा, येवल्याच्या लोकांना सुद्धा सांगणं आहे की आता आपल्याला निवडणुका येत आहेत आणि त्या सगळ्यांनी आपल्या मतदार याद्या ज्या आहेत त्या बरोबर आहेत की नाही, काही नवीन मतदार उभे करायचे आहेत का, काही डुप्लिकेट कोण आले आहेत का, या सगळ्यांचा अभ्यास आतापासूनच करायला पाहिजे.
uddhav thackeray देखील मतांच्या चोरीवरून भाजपला लक्ष्य केलंय. जनतेची मतं चोरीला जातात, त्यामुळे डोळ्यात तेल घालून मतदार याद्या तपासा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना केलंय. तसंच राहुल गांधींनी Mahayuti च्या मतचोरीचा बुरखा फाडल्याचा घणाघात देखील ठाकरेंनी केला.
मतदार याद्यांची तपासणी सुरू करा. घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही बघा, कारण नाहीतर निवडणुकीच्या दिवशी मतदान जे मतदार आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या नावाने सुद्धा बोगस मतदान होतं, काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान होतं. तर आता डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा आणि मतं चोरी जी गेल्या निवडणुकीत झाली, लोकसभेनंतर विधानसभेत जवळपास 40-42 लाख मतदार आपल्या महाराष्ट्रात वाढवले गेले, घुसवले गेले, हे घुसलेले कोण आहेत ते बघा आणि त्यांना मतदान करू देऊ नका. पाऊस पण पडतोय, येत्या निवडणुकीत मतांचा पाऊस आपल्या बाजूने कसा पडेल ते बघा. लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तर हे जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि महाराष्ट्रात अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेलं आहे. यांचं बुरखाच फाडलेलं आहे, ढोंग उघडं पाडलेलं आहे, सोंग उघडं पाडलेलं आहे.
काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, 25% यांच्याही करता आशीर्वाद मागा.
राहुल गांधींनी मतांच्या चोरीचा आरोप केल्यानंतर देशभरात राजकारण चांगलंच पेटलंय. राहुल गांधींनंतर आता ठाकरे बंधूंनी देखील मतचोरीचा आरोप केलाय. आगामी निवडणुकीत नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.